माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, धनाई पुनाईची दृष्ट. दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया या ग माझ्या धनाई पुणाईची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया, दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया या ग माझ्या धनाई पुणाईची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. कानामध्ये कर्ण फुलं, नाकामध्ये नथ डुलं, कानामध्ये कर्ण फुलं, नाकामध्ये नथ डुलं, गळ्यामध्ये मंगळसूत्र हिच्या घालूया ग, हिला घालूया. गळ्यामध्ये मंगळसूत्र हिच्या घालूया ग, हिच्या घालूया. दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया, दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया या ग माझ्या धनाई पुणाईची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया या ग माझ्या धनाई पुणाईची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. जगाची ही पालन माता, जगाची ही पालन माता, भक्तीची ही ईश्वरकांता, भक्तीची ही ईश्वरकांता, तिला दान मागूया ग, दान मागूया. तिला कुंकू दान मागूया ग, कुंकू दान मागूया. दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया या ग माझ्या धनाई पुणाईची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया या ग माझ्या धनाई पुणाईची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. मीठ मोरा घेऊन हाती, मीठ मोरा घेऊन हाती, पदराने दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. पदराने हिची आपण दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. माय माझ्या धनाई पुणाईची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. खणा नारळ ओटी भरू, खणा नारळाची ओटी भरू, आई धनाई पुणाईची पूजा करू, आई धनाई पुणाईची पूजा करू. नमस्कार येला आपण वाकून घालूया ग, वाकून घालूया. नमस्कार येला आपण वाकून घालूया ग, वाकून घालूया. दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. माय माझ्या धनाई पुणाईची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया, दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. माय माझ्या धनाई पुणाईची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. धनाई पुणाई माता की जय.